नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, आपण आज एका महत्त्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत, जो की अनेक शेतकरी बांधवांना अनेक दिवसांपासून पडलेला आहे आणि बरेचसे शेतकरी बांधवांनी विचारलेला सुद्धा आहे. तो प्रश्न म्हणजे पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल किंवा जे काही चार घटक आहेत तर त्या चार घटकांच्या माध्यमातून किंवा पोस्ट हार्वेस्ट भरपाई यावर्षी मंजूर झालेली आहे का, जर झालेली असेल तर नेमकी किती झालेली आहे, ती शेतकरी बांधवांना कधीपर्यंत मिळणार, या सर्व प्रश्नांची उत्तर आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्याचबरोबर जो काही 2025 मध्ये पीक विम्यामध्ये बदल केला आहे, योजनेमध्ये बदल जे काही झालेले आहेत ते शेतकरी बांधवांच्या हिताचे आहेत की नाही याबद्दल सुद्धा थोडीशी माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण 4 घटकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नुकसान भरपाई मंजूर झालेली होती. त्यापैकी पहिला घटक म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. या घटकामधून सर्वाधिक भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे, जी की जवळजवळ 2771 कोटी रुपये इतकीची आहे. यातील बहुतांश रक्कम जी काही शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा सुद्धा झालेली आहे किंवा काही थोड्याफार प्रमाणात बाकी आहे. आता या एकाच ट्रिगरमधून हजारो कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे तर ती मंजूर झाल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसतं किंवा मोठं उदाहरण या ठिकाणी आपल्याला आहे. त्यानंतर येतो हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. या ट्रिगरमधून 3 जिल्ह्यांसाठी जवळजवळ 713 कोटी रुपयांची रक्कम जी काही आहे तर ती मंजूर झालेली. त्यानंतर पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई, ज्याला आपण पोस्ट हार्वेस्ट म्हणून ओळखतो, तर हा आपला आजचा मुख्य विषय सुद्धा असणार आहे, ज्याला आपण पीक काढणीनंतर किंवा पीक वाळवायला ठेवल्याच्या नंतर झालेल्या नुकसान भरपाईची जो काही मोबदला दिला जातो तर त्याला पोस्ट हार्वेस्ट असं म्हणलं जातं. अनेक जिल्ह्यांमध्ये ही भरपाई मंजूर झालेली आहे आणि याची रक्कम जर आपण बघायला गेलो तर जवळजवळ 375 कोटी रुपये इतकीची आहे. म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून 2771 कोटी, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमधून 713 कोटी आणि पीक काढणी पश्चात नुकसान भरपाईमधून फक्त 275 कोटी रुपयांची रक्कम जी काही आहे तर ती या ठिकाणी आतापर्यंत मंजूर झालेली आहे. आता पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई हा शेवटचा घटक त्या ठिकाणी उरतो, ज्यातून केवळ 18 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर झाल्याचं चित्र आपल्याला दिसतं. आता भरपाई कधी मिळणार आणि नियमावली नेमकी काय सांगते? आता पीक विम्याच्या नियमानुसार जर आपण बघायला गेलो तर नेमकं कोणत्या ट्रिगरमधील किंवा कोणत्या घटकामधील भरपाई कधी मिळते हे आपण समजून घेऊयात. पीक विम्याच्या नियमानुसार शेतकरी बांधवांना वेगवेगळ्या घटकांमधून मिळणारी भरपाई जी काही आहे तर ती 2 टप्प्यामध्ये मिळत असते. विमा कंपनीने पैसे कधी जमा करायचे हे ठरवून दिलेलं आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये जर 4 घटकांमधून भरपाई मंजूर झालेली असली तरी राज्य सरकार आणि केंद्र सरकार आपला जो काही हप्ता देतील त्यानुसार विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा करायचा असा नियम सांगतो. आता केंद्र आणि राज्य सरकार यांच्या हिश्श्याचा विम्याचा जो काही हप्ता आहे तर तो कंपन्यांना त्या ठिकाणी दिल्यानंतर विमा कंपन्या पहिल्या 2 घटकांमधून म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकांमधून भरपाई त्या ठिकाणी जमा करणार आहेत. आपल्याला माहिती असेल की खरीप हंगाम 2024 मध्ये शेतकरी बांधवांसाठी फक्त 1 रुपयामध्ये पीक विमा योजना होती.
यामध्ये जर आपण बघायला गेलो तर शेतकऱ्यांचा हप्ता जो काही होता तर तो 1 रुपया होता. त्याचबरोबर जी काही उर्वरित रक्कम होती तर ती केंद्र आणि राज्य सरकार त्या ठिकाणी 50-50% त्या ठिकाणी भरणार होतं. आता केंद्र सरकारने त्यांचा हिश्श्याचा हप्ता जो काही आहे तर तो दिलेला आहे. राज्य सरकारने विमा कंपन्यांना आपल्या हिश्श्याचा हप्ता दिलेला आहे अशी प्राथमिक माहिती येते. म्हणूनच शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून त्या ठिकाणी पैसे मिळणार आहेत. आता राहिलेल्या दोन घटकांची जी काही भरपाई आहे म्हणजेच पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई ही राज्य सरकारने आपल्या हिश्श्याचा जो काही दुसरा हप्ता आहे तर तो त्या ठिकाणी दिल्यानंतर शेतकरी बांधवांच्या खात्यात त्या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होईल असं कृषी विभागानं सांगितलेल्या माहितीनुसार आपण या ठिकाणी गृहीत धरू शकतो. काही जिल्ह्यामध्ये विमा कंपन्यांनी या दोन घटकांमधून काही प्रमाणात भरपाई जमा केलेली आहे, परंतु काही सर्व जिल्ह्यामध्ये हे काम अजूनही सुरू झालेलं नाहीये, कारण राज्य सरकारनं अद्यापही असं माहिती येते की दुसरा हप्ता त्या ठिकाणी दिलेला नाहीये. आता भरपाईची एकूण रक्कम आणि पुढील धोके, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पहिल्या दोन घटकामधून जवळपास 3500 कोटी रुपयांच्या दरम्यान भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली. पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई 275 कोटी त्या ठिकाणी मंजूर झाली आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित जर आपण बघायला गेलो तर फक्त आणि फक्त 18 कोटी जवळपासची रक्कम ही त्या ठिकाणी मंजूर झालेली, जी की खूप कमी आहे. म्हणजेच 22 मे पर्यंत या दोन्ही ट्रिगरमधून किंवा दोन्ही घटकांमधून केवळ 300 कोटी रुपयांपेक्षाची कमी भरपाई त्या ठिकाणी मंजूर झाली. आता ही भरपाई कमी असतानाही राज्य सरकारने असा त्या ठिकाणी निर्णय घेतला की खरीप हंगाम 2025 पासून पीक विमा योजनेमध्ये काही बदल करण्यात येतील. तर या योजनेमधून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणारे खरीप हंगाम 2024 मध्ये या घटकामधून फक्त 18 कोटी रुपये मंजूर झालेले होते. यातून आपल्याला एक निश्चित धोका त्या ठिकाणी दिसायला हरकत नाही की राज्य सरकारने पीक विमा योजनेत केलेल्या बदलामुळे आपल्या शेतकरी बांधवांना भविष्यात खूप कमी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण ज्या पिकाची लागवड करायचं नियोजन करत आहोत त्या पिकाचा जो विमा काढणार आहोत त्यातून आता जे काही जास्तीत जास्त भरपाई देणारे जे काही घटक होते पीक विमा योजनेतले तर ते काढून टाकण्यात आलेले आहेत. खरीप हंगाम 2025 पासून केवळ पीक कापणी भरपाई मिळणार त्या ठिकाणी आहे, ज्यामुळे मागील 3-4 वर्षामध्ये सर्वात कमी भरपाई त्या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. शेवटी एकंदरीत जर सांगायचं झालं तर खरीप हंगाम 2024 मध्ये आतापर्यंत शेतकरी बांधवांना जवळजवळ 3700 कोटी रुपयांची भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली होती, जी की यापैकी दोन पहिल्या घटकांमधून ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यामधून सुमारे 3500 कोटी रुपयांपैकी 3279 कोटी रुपयांची जवळपासची रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेली किंवा मंजूर झालेली आपण म्हणू शकतो. आणि उर्वरित 200 ते 225 कोटीची जी काही रक्कम आहे तर ती पुढील काही दिवसांमध्ये जमा होतील.
आता उरलेल्या 2 ट्रिगरमधून पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई असेल आणि पीक कापणी आधारित भरपाई असेल तर या रक्कम राज्य सरकारने आपल्या दुसरा हप्ता विमा कंपन्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होईल, अशी आशा आपल्याला करायला हरकत नाही. पीक विमा भरपाईचं हे संपूर्ण चित्र तुम्हाला या ठिकाणी स्पष्ट झालेलं असेल अशी अपेक्षा करतो. पीक विमा योजनेत खरीप 2025 पासून जे काही बदल करण्यात आलेले आहे ते तुम्हाला कशा पद्धतीचे वाटतात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. त्याचबरोबर जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचत राहतील. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.